वैजापूर तालुक्यातील तिडीवाडी ते काटेपिंपळगाव चौफुली रस्ता क्रमांक एकशे चार रस्त्याचे अपूर्ण राहिलेले काम तत्काळ पूर्ण करा व रस्त्यावर झालेल्या अतिक्रमण तत्काळ हटवावी या मागणीसाठी आमरण उपोषणासाठी बसलेले सखाराम कडू शिनगारे यांनी वंचित बहुजन आघाडी बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष हे उपोषणासाठी बसलेले, त्यांची आपण थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊ पुढीलप्रमाणे.
सखाराम कडू शिनगारे, तालुका वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष. अ, मागणी आमची अशी का रस्ता क्रमांक नंबर एकशे चार तिडीवाडी सायगाव ते काटे पिंपळगाव मार्ग सतरा किलोमीटरचा रस्ता आहे. इस्टिमेट प्रमाणे व्हायला पाहिजे. त्याचं बजेट चौदा चौदा कोटी आहे. चौदा कोटीचं बजेट आहे आणि सतरा किलोमीटरचा रस्ता आहे. परंतु रस्त्याचं काम अ, एकदम अ, बोगस काम झालेलं आहे आणि जे अधुरं काम राहिलेलं आहे त्याच्या संदर्भात आम्ही भरपूर वेळेस अ, पाठपुरावा केलेला आहे. पत्रव्यवहार आपलं एस डी एम साहेबांसोबत बी केलेलं आहे की त्यांचे पहिले मागच्या वर्षीची अ, मागच्या वर्षीचे ते पत्रव्यवहारचे डॉक्युमेंट्स आमच्याजवळ आहे, त्यांचे आदेश दिलेले आहे आणि काही रस्त्यांना अतिक्रमण झालेले आहे. प अतिक्रमण झालेले आहे, रस्त्याचं काम अधुरं सोडलेले आहे. जे संबंधित जे ठेकेदार आहे अ, लांडगे पाटील, त्यांना आम्ही वारंवार त्यांच्यापर्यंत माहिती दिलेली आहे, परंतु ते काही मनावर घ्यायला तयार नाही. त्याच्यानंतर आपले पी डब्ल्यू टीचे रोडगे साहेब, त्या रोडगे साहेबांना सुद्धा आम्ही क- भरपूर वेळेस माहिती दिलेली आहे. त्यांना आम्हाला बी असं तर टाळाटाळी केलेली आहे, परंतु त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे काय नाही ते काय आम्हाला समजायला तयार नाही. एक रस्ता बंद व्हायचं कारण काय आहे हे बी ते आम्हाला सांगत नाही आहे. त्यांना त्या ठेकेदाराला बी आम्ही बोललेलो आहे का बाबा हे रस्ता तुम्ही बंद का केला, की त्यांनी त्यावेळेस सांगितलं का आता पानकळा लागला म्हणे, त्या पानकळ्यात आता आपल्याला काम करता येत नाही, आम्हाला परवानगीच भेटत नाही काम करण्याची, तर आपण पानकळा संपल्याच्या नंतर दिवाळी झाल्याच्या नंतर काम चालू करू. तर आता दिवाळी होऊन गेली, आता दुसरा पानकळा लागायच्या मागे आला, आता एक महिना दोन महिन्यामध्ये पानकळा लागणार आहे आणि शेतकऱ्याची जाण्या येण्याची खूप मोठी अडचण आहे. आणि जे काही ठिकाणी जे आत गतिरोधक जे केलेले ते एक पन्नास पन्नास शंभर शंभर फुटावर टाकलेले आहे. आमची ती बी त्यांच्याकडे एक मागणी, आम्ही ती बी त्यांना सांगितलेली आहे वारंवार, ते बी लक्षात घेत नाही. कारण की त्या रस्त्याला अशा अडचणी जो शेतकरी जर शेतकरी अतिक्रमण करीत असेल आणि शेतकरी जर तो काम होऊन देत नसेल तर त्या इंजिनियर साहेबांनी कायदेशीर त्यांच्यावर कारवाई करावी, पोलीस प्रोटेक्शन घ्यावं त्यांनी, पोलीस प्रोटेक्शन घेऊन ते अतिक्रमणवाले ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केलेले आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे, त्यांना उचलून त्यांचे ते काम ते जे राहिलेलं अधुरं काम आहे ते केलं पाहिजे. एवढं आम्ही त्यांना वारंवार सांगतोय तरी ते आमची आमचं काही ते मनावर घेत नाही. आणि आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी अं, म्हणून हे अमर उपोषणाला मी बसलेलो आहे एस डी एम ऑफिसला. तर S D M office S D M साहेबांना आमची विनंती आहे की साहेब, तुम्ही तात्काळ हे काम हे काम करण्याला त्यांना म, सुचवा आणि ते अं, जे रोडगे साहेब आहे, जे ठेकेदार आहे लांडगे साहेब, त्यांना तुम्ही न- तात्काळ त्यांना माहिती द्या आणि तात्काळ सांगा की हे काम पहिलं चालू करा, राहिलेलं काम अधुरं आहे आणि इस्टिमेटप्रमाणे ते काम झालं पाहिजे. एखादा शेतकरी जर आडा येत असेल तर त्या शेतकऱ्याला त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. तो पोलीस प्रोटेक्शन घेऊन जा तुम्ही. कारण अं, जर काम होत नाही म्हणून तुम्ही जर काम सोडित असेल, मग तुम्ही नेमकं का सोडायचं कारण आहे तुमचं? का तुम्ही विकले गेले आम्हाला हे बी काही समजा. कारण निधी पडलेला आहे, सगळ्या गोष्टी चाललेल्या आहे. मग हे रोड रोडचं काम बंद करायचं कारण काय? याच्या या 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 म- उपोषणाचं कारणच हे. जोपर्यंत ते आमच्या मागणी ही पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आमर उपोषण काही सोडणार नाही. एवढंच मला सांगायचं आहे. थांबतो.
धन्यवाद साहेब.